Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला, माझं सकाळचं सगळं काम आवरलं आहे, कपडे वगैरे धुवून झाले, स्वयंपाक झाला आहे आणि आता आम्हाला जेवण करायचं आहे. पण मला अचानक आठवण आली, ब्लॉग वगैरे स्टार्ट करू म्हटलं, मग जेवण करू. आणि आज संतोष पण आले घरी, तर मग दिवस इतक्यात गेला, टाईम कुठे गेला कळालाच नाही. सो त्याच्यामुळे मग काम आवरतच गेला, ब्लॉग स्टार्ट करायचं विसरूनच गेले. तर चला, मस्त जेवण वगैरे करून घेतो. कोणाला बघताय? चला जेवण करायला. तर चला, मस्त जेवण वगैरे झालंय माझं, सगळं काम आवरलंय आणि मम्मी इथं डोंगळ्यांसाठी कांदे कापू राहिल्या. तर मी आले मम्मीकडं गप्पा मारायला. झाले कापून?
नाही ना बाई,
नाही
आता तर बी लागली.
लय वास येतो बाबा या कांद्याचा, तुम्हाला नाही येत का? येतो.
आम्हाला नाही येत आहे म्हणून वास येत नाही ना, वास येत नाही.
हे नाही होत का? असं डोळ्याला पाणी कडन नाही येत? लई कडन येतं हे कांद्याने. उन्हाळा कांद्याने जास्त येत वाटतं का येणीच?
येत नाही.
जास्त कडन कोणत्या कांद्याने येतं?
सगळे तिखट राहते.
तिखट.
त्याला सवय नाही राहत, त्याला सवय, त्याला कोणची तिखट नाही राहत.
<laughs> आता ताणच मिटला, कांदा कापायचा आपण.
हां.
आधीच कांदा कापायला मला आवडत नव्हता आणि त्याच्यामध्ये आता यांनी कांदा खायचा बंद केलाय, तर आता कांदाच नाही कापायचा.
सगळे आपल्या बरोबरच.
सगळं आपल्या बरोबरच आहे. शेवटी प्रारब्ध.
हां. असं नव्हतं आम्ही म्हणजे कांदे नाही खायला, म्हणजे आमचे तर कांदे खाती.
कांदेच कोणी खात नाही, दवा नेऊन काय करायचे? कांदा लसूण बंद, सात्विक भोजन आहे नाही का? आधी खायचो आम्ही कांदा लसूण, पण आता बंद केलंय सध्या. खातीच नाही कांदा लसूण, कोणीच खात नाही कांदा. कांद्याची पात केली तरी कोणी एवढं खात नाही, त्याच्यामुळं कांदा कापायला आधीच आवडत नव्हता. ते चांगलं झालं एक.
चांगलं झालं, देवच पावला.
नाही तर मम्मीला कांदा कापून द्यावा लागायचा काही भजे करायचे म्हणल्यावर.
आता किती निवड ते राहणार कांदा आहे.
हे बघा, हे झाड पप्पानी आणलंय आणि किती मस्त फुलं आलंय त्याला. एकाच कळीला जास्त फुलं येते ना, दोन दोन तीन तीन.
हां.
याला तीन आले मस्त.
लय दिवसातून येतं ग पण ते
त्याला एक चार. पण झाड फुलं खूप छान येते.
फुल लय भारी येतं.
मुटकुळे.
तर आम्ही आज बनवतोय मुटकुळे.
शेंगा.
झालं चालू? हो, कोथिंबिरीचे मुटकुळे.
अक्का लय पातळ केलं.
बोलू दे ती एकदा.
अहो तेच कोथिंबीर जास्त टाकली ना, त्याच्यामुळे कोथिंबीरीने पाणी सोडलं,
असं.
असं वय, असं वय.
त्याच्यामुळे ते पातळ झालं. हो हा बोला, सांगा तुमचे दोन शब्द काय ते.
हा, बोला आता.
नाही आता काही नाही, तुम्ही बोला.
तिकडे त्यांचे बघा काही दोन शब्द असतील तर.
आपलं काय नाही, आता चालू आहे, मुटकुळे चालू आहे.
पप्पा म्हणे आज मुटकुळेच खायचे.
त्यांचं काय नाही. कोथमीर कुठून आणली?
घरचे दोन
आपल्या वावरात आहे ना,
भीमलाच्या वावरातली.
कावड्या फेकल्या, एक कवडी आणली आता मी.
मग कोथिंबीर आणली, मस्त मुटकुळे बनवले.
पूर्ण उपटली का?
तुम्हाला वालाच्या शेंगा नाही आवडत ना, मग म्हटलं तुमच्यासाठी मस्त स्पेशल मुटकुळे बनवावा वालाच्या शेंगा.
ओके. सोना तिला म्हणती का हिला म्हणून राहील.
मा नातीला तिला काय म्हणू मी, मा नातीला म्हणले बाई पालकपुरी तू खाणार नाही, तुला आवडणार नाही, मी तुला मुटकुळे करते गोडवानी.
हा. हम्म.
नाही नाही म्हणे मामी पालकपुरीच करा. तिनं एक नाही खाल्ली,
पालकपुरी बनवायला लावली, त्याला तेलकट आहे, त्याला बघूनच आहे ना माझं डोकं उठलं.
नाही खाल्ली, शिळी चपाती खाल्ली.
शिळी चपाती खाल्ली. दुसऱ्या दिवशी त्याच्याच चपात्या केल्या मग हिरव्या, त्या खाल्ल्या.
हम्म. मग तेव्हाच चपाती करून द्यायची ना.
मग तेव्हा नाही म्हणे ना.
तिला म्हणलं मुटकुळे करायचे, मुटकुळे नको म्हणे.
आणि मग यांना दुसऱ्या दिवशी परत ते एक चपाती बिपाती खाल्ली सकाळी, आणि दुपार मग आम्ही हे केले शंकरपाळे. स्वतःच्याच पोरीच्या आवडीचं करीती, माझं नाही करीत.
ती ब्लॉग पाहणार आहे बरं का ती.
स्वतःच्याच पोरीत जीव गुंतवतो. जाऊ द्या पाहू द्या, तवर लक्षात नाही राहायचं येईपर्यंत.
कसं काय
सोमवार बरोबर कळलं.
राहील राहील.
फोन करीन ना लगेच.
मला नानीलाच बोलन, मला थोडी बोलन. तर चला आत्ताच माझं मस्त जेवण वगैरे झालंय आणि मी बनवते काढा, कारण की मला खूपच जास्त खोकला येतो रात्री झोपल्यावर.